हाय सर्वांना, कसे सर्वजण? तर आज आपल्या सवासणी आहेत, तर त्यासाठी मी बघा छान अशी रांगोळी काढलेली आहे दारामध्ये आणि पोळ्या वगैरे केलेल्या आहेत. आता त्यांचीच वाट बघतीये, पण त्या काही 4 वाजता येते म्हणल्या, आता 3:45 वाजता आले ते येतीलच आता. आणि स्वयंपाक वगैरे सगळा करून ठेवला. आमच्या इथे लक्ष्मीआईच्या सवासणी आहेत ना, त्या घालायच्या आहेत बघा. आज बघा देवघर आपलं असं मस्त असं. हा नारळ आपण गोंदवलेला गेलेलो होतो आम्ही गुरुपौर्णिमेला, त्याचा आहे. बघा लिंब वगैरे आणलेले आहेत मस्तपैकी आमटीबरोबर खाण्यासाठी. सगळं काढून ठेवलं आहे, पण त्यांचीच वाट बघते का येई नाहीत ते आणखी. बघा काय काय बनवलेलं आहे मी, बघा रंगीत रंगीत कुरड्या, पापड्या, पोळ्या, भजी, आमटी, गुळवणी, भात एवढं सारं बनवलेलं आहे. आता कधी येत आहेत काय माहिती. आणि निवद भरून घ्यायचे आहेत बरं का, मला निवद भरायला सांगितलेले आहे, लक्षातच नाही. म्हणजे घरच्याच देवाला दाखवायचे आहेत बरं का. ते बघा, असे छोटे छोटे निवद बनवलेले आहेत. आता मी काय करते, निवद दाखवून घेते, तोपर्यंत येतील त्या. भरून घेते निवद, दाखवत नाही मी. काय होतं, आमच्या आत्या दाखवतात किती दाखवायचे किती नाही, ते कसं आपल्याला काय एवढं माहीत नसतं, आपलं करून ठेवायचं. भरायचे निवद मस्तपैकी आता. हे पहा, अशी आमटी पण बनवलेली आहे झणझणीत. हे बघा कशी काहीतरी आली आमटीला, झणझणीत आमटी आहे, कटाची आमटी असं म्हणतात. तर ह्या नैवेद्यावर थोडं थोडं टाकून घ्यायचं. मस्तपैकी झालेली आहे आमटी. गरम आहे त्याच्यामुळे झाकून ठेवली. तुम्ही म्हणता ही शेगडी का अशी झाली, तर काय होतं ह्याला आहे ना पाणी लावलं जात नाही, करंट बसतो आणि दूध सांडलं ना त्याच्यामुळे ते निघतच नाही आता. असं झाले. असे नैवेद्य झालेले आहेत. भात झालेला आहे, भात पातेलं भरून. भाजी आमटी आहे बघा. आणि ह्यात मिठाची काढून ठेवली देवराजला आणि मला. हे बघा सगळा पसारा, पसारा नाही बरं काही काढून ठेवलेला आहे मी. आता कधी येत आहेत त्यांची वाट बघत बघत चालले. असं किचन आहे बघा आमचं मस्तपैकी.
कॅमेरा जरा ब्लर दिसतंय बरं का. हे बघा दिसत असेल. काय झालं त्याला थोडा तेलकट वगैरे हात लागला स्वयंपाक करताना. मी नारळ वगैरे आणलेला आहे. आता कधी सोलतायत काय माहीत मामा, मला काय सोलायला येत नाही नारळ. चला आता वाट बघूया आपण कधी येत आहेत त्या. 4 वाजता म्हणल्या, आता किती वाजलेत? वाजत आलेत, 5 मिनटं राहिले. ताटं वगैरे घ्यावे करून आता. आणि हे बघा आम्ही शंख आणलेले आहेत. गोंदवलेकर महाराजांच्या इथे ना गेलेलो होतो. खूप मोठे मोठे शंख होते, ह्याच्यात गोगलगाया होत्या.
लो, एक एक महीने के बाद जमीन खोद कर देखो, तुम्हारा जीवन हमेशा हमेशा के लिए बदल जाएगा।
काय बघतोय? जेवतोय देवराज.
धीरज वो जादुई बीज लेकर घर आ जाता है और ठीक जैसा ही जादूगर ने बोलता है वैसा ही करता है।
काय खातो रे बा? काय खातोय?
पोळी,
जमीन में बीज को गाड़ कर खूब पानी भी डालता है।
आमटी, कुरड्या, पापड्या.
कुछ दिन के बाद देखा तो उसमें कोई भी पौधा नहीं निकला। धीरज हैरान हो जाता है, लेकिन जैसा जादूगर ने बोला एक
भजी नाही, ती भजी कुणी करायला
तिखट.
महीने के बाद जमीन खोदकर देखता है।
तिखट आहे बाई. तर गेल्या सवासण्या जेवून.
वहां पर खोदने पर धीरज हैरान हो जाता है।
आणि काय झालं, मला काय व्हिडिओ काढता आलं नाही.
अरे ये क्या, हे भगवान, यहाँ पर तो एक सुरंग हो चुका है।
घाई घाईत सगळ्यांना जेवाय वाढायचं ठेवायचं, ते मोबाईलसुद्धा कोपऱ्यात ठेवायचं लक्षात नाही.
सुरंग में जाकर देखा, वहां पर एक बड़ी सोने की केला नजर आता है।
तर गेल्या सवासण्या जेवून 7 होत्या, इथल्याच होत्या आपल्या.
उसको देखकर धीरज बहुत खुश हो जाता है, लेकिन ये बात पूरी गांव में फैल जाती है।
इथं घर दिसत असेल तुम्हाला, तिथल्याच होत्या. तर अशा सवासण्या होत्या.
एक क्रेन की सहायता से सोने की केले को बाहर निकालते हैं।
झालं सगळं.
सारे गांव के लोग बड़े सोने के केले को ढूंढने के लिए लाइन लगा देते हैं।
देवराज शाळेतनं आला, त्याला जेवायला दिलं. नारळ पण ठेवला आहे इथं, बघा नारळ इथं पण ठेवला आहे.
तभी धीरज उस जादूगर के पास जाता है और ऐसा बोलता है, आपको बहुत बहुत धन्यवाद जी, आपके दिए हुए बीज से ही मेरा जीवन बदल गया है।
लय कंटाळा आला काम करून करून करून.
ऐसा बोलते ही जादूगर भगवान की रूप में रहते हैं।
पोळ्या स्वयंपाक असला की लय कंटाळा येतो. तरी आणखीन राहिल्यात संध्याकाळच्या सगळ्यांना पोळ्या करायच्या.
ऐसा बोलता है, बेटा तुम एक ईमानदार आदमी।
आमच्या जाऊबाई आल्या ना मग करायच्या आता सगळ्यांना. कसं शेतातले बी कामं असतात, त्याच्यामुळं जरा खुरपाय वगैरे गेल त्या बाया लेबल असल्यामुळे मग जावंच लागतं नवीलाच आहे. दिदाने आमच्या मी केला स्वयंपाक. झालं बघा सगळं पैकी जिथल्या तिथं राहिलेलं आहे. आता संध्याकाळी जेवण करायचं, भांडी वगैरे राहिलीत आता घ्यायची जरा वेळ 10-15 मिनटं बसायचं आणि भांडी घ्यायची घासून.
दोनों मिलकर ऑटो ड्राइवर एसोसिएशन खोलते हैं और बस स्टैंड के बाजू में ही खुद का ऑटो लगा देते हैं।
चादरा राहिला की रे ठेवायची, बसायला घेतल्या होत्या
लेकिन शाहबाद सब जानते थे तुकाराम को
बायांना. आज काय राहणार नाही काही नाही, आज दिवसभरीच. आणि म्हणू का तर बघा किती दिवस झाले वाळावते मी, वाळण्याच असले आबाळाचं वाळतच नाही. का देवराजने काय काय केलंय. म्हणलं माझी रूम आहे मम्मी, मी आवरणार आहे सगळं. बरं बाबा आवर म्हणलं.
करते हैं। उस दिन सारे देश में जनगण मंगल भी करते हैं।
तर चला असू द्या, असं वातावरण झालेलं आहे बाहेर,
क्यों ना हम भी कुछ अनोखे तरीके से रिपब्लिक डे मनाएं।
आबाळ वगैरे आले बघा.
अरे यार, आइडिया तो बहुत अच्छा है।
आबा आलेला आहे. पाऊस काय येईना, नुसती झिमझिम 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 चालू आहे बघा. नको तिथं पुरी तर पाऊस येतोय आणि इथं नुसती झिमझिम. दगड चालवलाय, नारळ फोडायला घेतलेला. सगळं जिथल्या तिथं आता ठेवावं लागतं. कसं असतं, घाई घाईत माणूस आहे का नाही, कसं इकडं तिकडं फेकून देतो, इकडं तिकडं तिथल्या तिथंच पडलेलं असतं. तर आता पसारा घ्यायचा आवरून, भांडी घासून म्हणजे झालं निवांत. घरात आमच्या नैवेद्य वगैरे दाखवलेत. हे आमचे हे बरं का गोंदवलेकर महाराजांच्या माळा आहेत. जप करतो आम्ही. माझं राहिले आता थोड्या वेळाने जप करायचा. दररोज करून घेतो जप, थोडंच प्रसन्न वाटतं. असू द्या, घेते आवरून सगळं. आणि ह्याच्यात म्हणजे आकड्यात कसं असतं, सगळ्याच्या सवासण्या असतात. कोणाच्या कोंबड्याच्या असतात तर कोणाच्या पोळ्याच्या असतात, असं असतं.
पड़े पहिए लगाने से चलती है,
तर आम्ही पोळ्याच्या केल्याच. चला असू द्या, बाय सर्वांना.
और दूसरी बात यह है।